नमस्कार, आपण पाहत आहे अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट येथे विद्याताई शंकर माळी ही वार्ड क्रमांक चारमध्ये थांबले आहे. यांना भरपूर मतांनी निवडून द्यावे असे आवाहन विद्याताई शंकर माळी यांनी केले. यांचे चिन्ह आहे नारळ. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये हे थांबले आहे. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये विद्याताई शंकर माळी ही थांबले आहे. यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांचे चिन्ह आहे नारळ. नारळ च्या चिन्हावर बटन मारून प्रचंड बहुमताने विजय करा असे आवाहन विद्याताई शंकर माळी यांनी केले. प्रभाग क्रमांक चार मध्ये होम टू होम प्रचार करण्यात आला.
प्रभाग क्रमांक ब चार ब मधील सर्व नागरिकांनी मला बहुमताने विजय निवडून द्यावे
असे तुम्ही आवाहन करताय.
आवाहन करत.
आमच्या स्थानिक लोकांनी.
प्रभाग क्रमांक चार ब मध्ये तुम्ही थांबलेला आहे, तर तुम्हाला या निवडणुकीसाठी तुम्ही थांबलेला नारळ चिन्हावर, तर तुम्ही स्वतः उभारलेला आहे का लोकांनी तुम्हाला
स्थानिक लोकांनी सांगितलेलं आहे, हां, थांबा म्हणून सांगितलेलं आहे.
थांबा म्हणून?
त्यांच्या सहकार्य करा. गटर, पाणी, वीज, रोड दुरुस्ती साठी नियोजन करणार आहे.
प्रभाग क्रमांक चार ब मध्ये लोकसंख्या किती आहे?
तीन हजार सहाशे बहात्तर.
बरं, पहिल्यांदा तुम्ही थांबलेला आहे, तुम्ही लोकांना काय संदेश देणार आहे?
लोकांना आम्ही तुमचं परिसर स्वच्छता आणि नळ, पाणी पुरवठा, गटरचं, रोड रस्ते दुरुस्ती सगळं सहकार्य करून देणार आम्ही जिंकून आल्यावर.
पावसाचं पाणी घरात जाते.
तरी सर्व नागरिकांनी तुम्हाला मतदान टाकावे असे आवाहन तुम्ही करताय.
हां,
विद्याताई, तुम्ही अपेक्षा म्हणून नारळ चिन्हावर थांबलेला आहे. सध्या लोकांचे काय अडचणी तुम्ही
लोकांचं अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी गटरचं काम, नळ नळ पाणी, नळाचं पाण्याचा पुरवठा,
कुठले कुठले काम करणार? तुम्ही लोकांचे काय काम करणार?
पंधरा दिवसांनी
बरं, तुम्ही निवडून आल्यानंतर कुठले कुठले कामं तुम्ही विकासाचे काम करणार? वार्ड क्रमांक चार ब मध्ये तुम्ही जे आता निवडून आल्यानंतर लोक तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही काय काम करणार विकासाचे?
गटरचे कामं, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, हा, रस्ते सुधारणं, एवढं सगळे कामं मी प-
पाण्याचा
आप बरं ताई, आपण तुम्ही पहिल्यांदा या वार्ड क्रमांकमध्ये थांबला, प्रभाग क्रमांक चार ब मध्ये थांबलेला आहे.
प्रयत्नाने करून देईल. हं.
अ, तुम्ही आता या सध्या या पहिल्यांदा तुम्ही निवडणुकीला थांबलेला आहे का?
हं. पहिल्यांदा थांबलेला आहे मी, असे मी आवाहन करते. ताई शंकर माळी, माझं चिन्ह आहे नारळ. अ, बटन, नारळाच्या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक चार ब, अ, येत्या दो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ब- नारळाच्या चिन्हावर बटन म- दाबून बहुमताने विजयी करा. श्री स्वामी समर्थ. श्री जय श्री राम. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक उमेदवार अ, स- निवडणूक दोन हजार पंचवीस अक्कलकोट बुधवारपेठ प्रभाग क्रमांक चार ब मध्ये अपेक्षित उमेदवारांच्या नाव सौ विद्याशंकर माळी. स्वामी समर्थ. विद्याशंकर माळी, बुधवारपेठ, अक्कलकोट.